सर, काय सांगा सध्या तोंडलीची आवक, बाजार भाव आणि
तोंडल्याची आवक जी आहे नेहमीप्रमाणेच आहे, पण गरमीमुळं, अति गरमीमुळं गिऱ्हाईकाची कमी आहे. त्याच्यात बरेचशी लोक गावी गेली, त्याच्यामुळं आता तोंडल्याचे बाजार एकदम कमी झाले.
काय रेट्स आहेत आधी किती होते?
पहिले चांगली तोंडली 36-40 रुपये 10 किलो, 36-40 रुपये किलो खपायची. आज तेच तोंडली आज 24, 26, 30, 28 रुपये भावानी खपत नाही, पडून येत माल.
आवक कशी आहे सध्याची, किती गाड्या?
आवक नेहमीप्रमाणेच आहे, पण ऑलरेडी गरमीमुळे आणि सुट्ट्यांमुळे गिऱ्हाईक कमी झाले.
तोंडलीचा सीझन कधीपासून चालू होतो?
तोंडलीचा सीझन आता एक 15 दिवस झाले चालू झालाय आणि अजून तो कमीत कमी 3 महिने चालेल.
कुठून कुठून माल येतो हा?
हा आता सध्या तोंडली बारामती, अकलूज, इंदापूर त्या भागातून येतो.
तोंडलीमध्ये काही प्रकार असतो का एकच प्रकार?
त्या तोंडलीमध्ये फक्त दोनच प्रकार असतात, एक जाडी तोंडली आणि एक कळी तोंडली.
दोघांमध्ये फरक काय आहे?
जाडी तोंडलीमध्ये जाडा माल येतो, कळीमध्ये कळी माल येतो. खायला कळी तोंडली चांगली.
दोघांमध्ये रेटचा फरक किती आहे?
दोघांमध्ये 50%चा डिफरन्स होतो. कळी तोंडली जर समजा 30 रुपये किलो खपली, तर जाडी तोंडली 12 रुपये किलो खपतो.
कधीपर्यंत रेट कमी होण्याची काय शक्यता आहे का पुढे?
आता हा पूर्ण मे महिना ह्याच्यामध्येच निघून जाईल, कारण आता बऱ्याचशा शाळेंना सुट्ट्या लागतील, बरेचसे लोक गावी जातील. गावी गेल्यानंतर मार्केटमध्ये स्थिर रेट जे आहे स्थिर राहत नाही कुठल्या मालाचे, अपडाऊन अपडाऊन होत राहणार. ज्या मालाची आवक कमी त्या मालाला चांगले बाजार मिळतील, ज्याचे बाजार आवक वाढेल तो बाजारभाव कमी होत राहील.
नाव काय तुमचं?
माझं वसंत रामचंद्र गुंड.
संख्या वाढलेली आहे. हा लोकसभाचा परिणाम विधानसभाला पडेल का?
अजून पुढच्या गोष्टी खूप पुढे आहेत. सध्या तरी आमच्या दृष्टीने 4 जूनला इथे महायुतीचा खासदार येणं ही आमची भूमिका आत्ताची.
तर जितेंद्र आव्हाड यांनी आरोप केलेले आहेत की निवडणूक आयोगाने जी तुम्ही सांगितलं टक्केवारी
मला असं वाटतं निवडणूक आयोगावर हे अशा ज्यांना पराभव समोर दिसायला लागला की मग त्या मशीनवरती संशय, ईव्हीएमवर संशय घ्या, टक्केवारी संशय घ्या, अशा गोष्टी त्या करायच्या असतात. मला वाटतं सुप्रीम कोर्टाने काल खूप स्पष्टपणे सांगितलं की प्रत्येक गोष्टीत अतिसंशयाने बघणं हे चूक आहे आणि तिथे सुप्रीम कोर्टाने काही सादरही काही करता आलं नाही. त्यामुळे मला वाटतं अशा प्रकारे पराभव समोर दिसायला लागला की अशा प्रकारे शंका उपस्थित केल्या जाऊ शकते.
स्पष्टीकरण मागितलेलं आहे निवडणूक आयोग. काय वाटतं?
नाही, मला असं वाटतं मग ते उत्तर निवडणूक येतील, मी त्यात काय देऊ, त्यात काय मी काय बोलू त्यात. असं आहे की मुळामध्ये खरं तर हेच काढायचं असेल म्हणून मी सांगितलं आत्ता की या ठिकाणी निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरे प्रचाराला जात नाही आहेत का? आता त्यांच्या सभांना गर्दी होत नाही, हा काही दोष नाही आहे. उद्धव ठाकरे सभांना गर्दी होत नाही, तिथे कार्यकर्ते नाही आहेत, संघटना नाही आहे, हा दोष दुसऱ्यांवरती लादून कसं चालेल? त्यामुळे Maharashtra च्या विकासासाठी काय केलं हे एकदा सांगावं, उद्धव ठाकरेंनी सांगावं Maharashtra च्या विकासासाठी काय केलं. नुसती दुसऱ्या टीका करण्यापेक्षा संजय राऊत यांनी Maharashtra च्या विकासाचं उद्धव ठाकरेंनी केलेलं एक काम दाखवावं. कळेल होईल.
महायुतीचा धर्म कशा प्रकारे पाळला जाईल या ठिकाणी?
ठाणे शहरामध्ये.
मला असं वाटतं महायुतीचा धर्म स्पष्ट स्वच्छ आहे अगदी. मी तुम्हाला मागेही सांगितलं, आज पुन्हा एकदा सांगतो की एखादी जागा वाटप होईस्तोपर्यंत प्रत्येक पक्षाने जागेवर दावा करण्यात गैर काहीच नाही आघाडी युतीमधल्या. पण एकदा जागा वाटप जाहीर झालं की आमच्या दृष्टीनं एकच उमेदवार आहे, ते म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदी पुन्हा एकदा देशाचे पंतप्रधान व्हावेत यासाठी आम्ही प्रयत्न करतोय. त्यामुळे पूर्ण ताकदीने भारतीय जनता पार्टी या ठिकाणी महायुतीचा उमेदवार, शिवसेनेचा उमेदवार जो जाहीर झाला तो निवडून आणण्यासाठी प्रयत्न करेल, उभा राहील, जिद्दीने काम करेल.
त्यांना
पालघरची सीट संदर्भात नाही लवकरात लवकर
तर एक होईल, आज संध्याकाळी निर्णय होईल.
ठाण्याचा उमेदवार जाहीर झाल्यानंतर अनेक ठिकाणी भारतीय जनता पार्टी असेल, शिवसेना असेल, अंतर्गत नाराजी कुठेतरी दिसून.
बिलकुल अंतर्गत नाराजी नाही आहे. या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा विषय मी तुम्हाला मगाशीच सांगितलं, आम्ही आमच्या भूमिका ही स्पष्ट आहे, त्यामुळे कुठलीही नाराजी नाही, एक दिने सगळे कामाला लागतात.
सर, संजीव नाईक यांचं देखील नाव चर्चेमध्ये होतं, परंतु शिवसेनेला सीट गेलेली आहे, तर नवी मुंबईमधून कशा प्रकारचा पाठिंबा असेल?
बरोबर, त्यात गैर काहीच नाही. एखादा विषय एखाद्या नाही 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 मी तुम्हाला पुन्हा तेच सांगतो की या ठिकाणी निवड, उमेदवार, जागा वाटप या दोन गोष्टी होईस तोपर्यंत दावा करणं, प्रयत्न करत राहणं, काम करणं हे स्वाभाविक आहे, यात गैर काही नाही आहे. पण जागा वाटप झालं, उमेदवार घोषित झाला, आता आमच्या दृष्टीने एकच गोष्ट आहे, पुन्हा एकदा 4 जूनला पुन्हा एकदा पंतप्रधानपदी नरेंद्र मोदीजी असतील आणि त्यांना त्यांच्या विश्वास प्रस्तावावरती हात वर करणारा इथला ठाण्याचा खासदार असेल.
ओके.
हा Maharashtra दिन आहे आणि Maharashtra 64वा Maharashtra दिन साजरा करत असताना भारतीय जनता पार्टी असं मानते आहे की Maharashtra तील जनता Maharashtra च्या विकासासाठी द्रोह करणाऱ्या शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांना आगामी काळामध्ये धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. 2019मध्ये महायुतीला स्पष्ट बहुमत मिळालं होतं, पण सत्तेसाठी जनतेचा विश्वासघात तर उद्धव ठाकरे यांनी केलाच, पण त्यावेळचे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांनी Maharashtra तल्या जनतेच्या विविध विकासाच्या योजना बंद केल्या. एका अर्थाने Maharashtra च्या जनतेशी केलेला हा द्रोह आहे, हा Maharashtra द्रोहच आहे. उदाहरणार्थ मुंबईतल्या अत्यंत आवश्यक असणाऱ्या मेट्रोचं काम, ज्याला सर्व प्रकारच्या न्यायालयीन पर्यावरण परवानग्या मिळाल्या होत्या, तो अट्टहासाने त्याला तो दिरंगाई केली, ज्याचा परिणाम 10,000 कोटीचा खर्च वाढण्यात झाला.
मराठवाड्याचा वॉटर ग्रीडसारखा प्रकल्प ज्यातनं 11 धरणं जोडली जाणार होती, ही धरणं जोडली गेल्यानंतर मराठवाड्याचा जो दुष्काळी भाग आहे तिथला पाण्याचा प्रश्न कायमस्वरूपी सुटला असता. पण ही मराठवाडा वॉटर ग्रीडची योजना जी 25,000 कोटीची होती, जी 10,000 कोटी देवेंद्रजींनी मंजूर केले होते, ती योजना बंद करण्याचं काम त्यावेळचे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे आणि शरद सरकारचे प्रमुख शरद पवार यांनी केलं. आणि म्हणून आम्ही त्यांना म्हटलं की हे Maharashtra द्रोही आहेत, त्यांना जनतेने धडा शिकवला पाहिजे. तिसरं, वैधानिक विकास मंडळ, म्हणजे विदर्भ वैधानिक विकास महामंडळ असेल, अन्य विकास महामंडळ असतील, ती राज्यपालांच्या आदेशाने सुरू झाली होती. ती त्या मागास जो Maharashtra तला विदर्भ मराठवाडाचा मागास भाग आहे त्याच्या विकासासाठी सुरू झाली होती. ती बंद करण्याचं कामसुद्धा या ठिकाणी उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना झालं. आणि त्यावेळीसुद्धा वारंवार भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांनी त्यावेळी विनंती केली की सुरू केली पाहिजे, पण त्याकडे लक्ष दिलं गेलं नाही. अशी मोठी जंत्री आहे की ज्यामध्ये आपण हे सांगू शकतो की Maharashtra च्या विकासाला द्रोह करण्याचं काम, Maharashtra च्या प्रगतीला खीळ घालण्याचं काम शरद पवार आणि उद्धव ठाकरे या सरकारमध्ये ते प्रमुख होते. जे शरद पवार होते, मुख्यमंत्री उद्धव ठाकरे होते, त्या महाविकास आघाडीमध्ये झालं आणि ज्याचा परिणाम Maharashtra तल्या जनतेला भोगावा लागतोय. जलशिवारसारखी योजना जी फ्लॅगशिप योजना होती ती बंद करण्याचं पाप या सरकारने केलं होतं, त्या सरकारने केलं होतं. आणि म्हणून अशा प्रकारात Maharashtra दिन साजरा करत असताना Maharashtra च्या विकासाला, Maharashtra ला अस्थिरतेमध्ये लोटणाऱ्या, Maharashtra च्या विकासाला खीळ घालणाऱ्या Maharashtra द्रोह्यांना Maharashtra आतील जनता धडा शिकवेल, नाकारेल, हा विश्वास या निमित्ताने.
Maharashtra
मी आत्तापर्यंत यादी दाखवली, गेल्या देवेंद्रजी मुख्यमंत्री असताना कशा पद्धतीने Maharashtra च्या विकासाचे प्रकल्प सुरू केले होते. किंबहुना माझं तर म्हणणं आहे की एक चांगलं सकारात्मक काम केलेलं उद्धव ठाकरेंनी दाखवावं. Maharashtra मधलं सर्वाधिक शेतकऱ्याच्या आत्महत्या शरद पवार कृषीमंत्री असताना होत्या. यादीच काढायची संजय राऊतजी, तर एकदा कधीतरी चर्चेला बसा, यादीच करू आपण, त्यामध्ये अनेक गोष्टी निघतील की उद्धव ठाकरे यांच्या कार्यकाळात एक तरी चांगलं काम किंवा त्यांच्या मुख्यमंत्रीपदाच्या काळात एक तरी चांगलं काम Maharashtra त झालं का? कोरोनासारखा अत्यंत कालखंड कठीण होता, उद्धव ठाकरे कधी घराच्या बाहेर पडले नाही, सर्वाधिक अपयशी मुख्यमंत्री ते होते. दुसरं आहे, पवारांच्या काळात अनेक शेतकऱ्यांच्या आत्महत्या झाल्या. मराठा आरक्षणाचा प्रश्न पवार साहेब असल्यापासून खूप जुना प्रश्न आहे, त्याकडे लक्ष देता आलं नाही. आणि म्हणून हे दोघे Maharashtra आचे द्रोही आहेत हे लक्षात ठेवलं पाहिजे.
दिल्लीवरून आम्ही.